Ramakrishna Hari. Sant Dnyaneshwar माऊलींचा हा अभंग आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. शरीर हे स्थळ मळा निर्मळाचे मूळ, पाहोनी चोखाळ आधी पुरुषाशी. जन्म मरणाचिया उचलुनी पेढी, मग तया बिंबडी ज्ञान पिके. पंढरीचे पीक नसमाये अंबरी, ते शेत सोकरी पुंडलिक. ऐहिक परत्र दोन्ही शेताचे आवते, मुंड मुंड तेथे कुळवाडिये. उचलुनी पेंढी कासिया समूळी, मग पुण्यकाळी ओलवले. गरुड टके दोन्ही शेताची बुजवणी, दस कुडपणी नाम घोष. एकवीस स्वर्गांचा घालुनिया माळा, मग तया गोपाळ माझी खेळे. जये शेती निवृत्ती भीतरे तये शेती साजपुरे, राऊळी निजसुरे दंडी जती. रात्रंदिवस तुम्ही हरिचरणासी जागा, तेणे तरा लगा भगसागरू. अठराही बलवते ते केले धडोते, खळे दान देते सनकादिका. ज्ञानदेव म्हणे जगदानी पिकला, पुरोनी उरला पंढरिये. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? शरीर हे स्थळ मळा निर्मूळाचे मूळ, पाहुनी चोखोळ आदी पुरुषासी. जन्म मरणाची या उचलुनी पेढी, मग तया बिंबडी ज्ञान पिके. आपलं शरीर कसं आहे? शरीर हे क्षेत्र म्हणजे काय तर मळा आहे, मळा, शेतीचा मळा. जन्म मरणादी दुःखरूपी संसाराचे तसेच निर्मळाचे म्हणजे मोक्षाचे असे दोन्ही पिके करण्याची आपल्याला मुभा आहे. आता यामध्ये काय केलं, शुद्ध परमात्मा जो आहे त्याला पाहून आपण काय केलं, जन्म मरणाच्या मुळ्या खोडे काढून टाकून ती जमीन कशी केली, बिवड केली, म्हणजे स्वच्छ केली. आणि त्यामध्ये मग काय झालं, ब्रह्माचं पीक आलं. असे ते पीक त्या पंढरपुरात आले, त्याचं काय नवलाव सांगावं, ते आकाशात मावेनासं झालं. सर्व शेतांची पिके नवलाव सांगावे ते आकाशात मावनाशी झाले. अशी शेतांची पिके गोळा करणारा कोण आहे तर भक्त पुंडलिक आहे. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, ऐहिक परत्र दोन्ही शेताची आवते, मुंड मुंड तेथे कुळवाडिये. उचलुनी पेंडी कासिया समोळी, मग पुण्यकाळी ओलवले. ऐहिक आणि परत्र अशी दोन्ही शेतांची अवते आहेत. त्या अवतांच्या साधनाने आपले लोक काय करतात, शेती करणारे शेती करतात. शेतातील निषिद्ध कर्माच्या वासना ज्या कोणी ठेवतील त्या मुळासकट काढण्यासाठी या दोन्ही साधनांचा उपयोग होतो. शरीररूपी क्षेत्र स्वच्छ केल्यानंतर पुण्यकर्माच्या काळी आता आपण पुंडलिकाचं म्हणणं ऐकू लागलो, नामस्मरण करू लागलो. मग पुंडलिकाने काय केलं तर शेतातील निषिद्ध कर्माच्या वासना ज्या आहेत त्या त्यांनी मुळासकट उपटून काढल्या, मुळासकट नांगरून काढल्या आणि शरीररूपी क्षेत्र जे ते स्वच्छ करून दिलं. आणि पुण्यकर्माच्या काळी ते चांगलं ओलावून घेतलं. शेतीला कसं लागतं, पाणी लागतं, ओलावा द्यावा लागतो. पावसाच्या रूपाने द्या नाही तर विहिरीचं द्या, आपल्याला पाणी द्यावंच लागणार आहे. तर हे भक्तिमार्गाचं पाणी भक्तराज पुंडलिकांनी पांडुरंगाच्या माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे.
गरुड टके दोन्ही शेताची बुजवणी, दस कुडपणी नाम घोष, एकवीस स्वर्गांचा घालून या माळा, मग तया गोपाळा माझी खेळे. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, दिंडीमध्ये गरुड टके असतात, त्या गरुड टकांची काय केली, शेतांमध्ये बुजगावणी तयार केली. संतांचा नामघोष हीच आपण काय केलं, दश संतांचा नामघोष आपण लावला आणि आपल्या शेताला कुंपण करून घेतलं. एकवीस स्वर्गांची माळा घातलेला तो परमात्मा वैष्णवात खेळत आहे. आपल्या शरीररूपी शेतामध्ये जी अंतर्मुक्त आहे तेथे धान्याची रास तयार करण्यासाठी शेतामध्ये काम करीत आहे. संत ज्ञानेश्वर माऊली पुढच्या ओवीत काय म्हणतात, जये शेती निवृत्ती भीतरे तये शेती साजपुरे, राऊळी नितसुरे दंडी जती, रात्रंदिवस तुम्ही हरिचरणी जागा, तेने तरा लागा भगसागरू. आता आपण आपलं काम नाही केल्यावर आपल्याला कोणी चांगलं म्हणणार आहे का? शेताचं काम न करता स्वस्थ झोपून राहणाऱ्यांना, जे घरात बसून आहेत त्यांना काय केलं जाईल, त्यांना दंडच केला जाईल. त्यांना कोण चांगलं म्हणणार आहे? जो मेहनत करतो, जो चांगलं काम करतो त्यालाच चांगलं म्हटलं जाईल. जो काहीतरी परिणाम आणून देतो, चांगले परिणाम आणून देतो, धनधान्य समृद्धी आणून देतो, त्यांनाच चांगलं म्हटलं जाईल ना. म्हणून तुम्ही अखंड हरिनाम करीत राहा, भगवंताच्या भक्तीमध्ये लीन व्हा, म्हणजे तुम्हाला दंड होणार नाही. आणि रात्रंदिवस हरिचरणाच्या ठिकाणी जागे राहा, त्यामुळे तुम्ही भवसागर तरुण जाताल. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात, अठराही बलवते ते केले धडवते, खळे दान देते सनकादिका, ज्ञानदेव म्हणे जगदानी पिकला, पुरोनी उरला पंढरिये. आता तुम्ही या शेताला व्यवस्थित निंदणी कोळपणी नांगरणी सगळी व्यवस्थित केली, त्यामध्ये पीक लावलं आणि त्यामध्ये भरघोस असं पीक आलं. आणि हे पीक तुम्हाला कोणी दिलं तर तुमच्या भक्तीमुळे तुमच्यावरती परमेश्वराने कृपा केली. आता शेती म्हणजे कशी, आपल्याला तिथे बलुतेदार लागणार आहेत, अलुतेदार लागणार आहेत, आणि तुमच्या भक्तीमुळे अठरा पुराण हेच तुमचे बलुतेदार आहेत. आणि तुम्ही भक्ती करताना पाहून तुम्हाला दान मागण्यासाठी आलेले संतकादिक देखील संतुष्ट होतील. सर्वांच्या इच्छेप्रमाणे दान देणारा एकच एक तो पांडुरंग आहे, विठ्ठल आहे, आणि तो पंढरीस भक्तांसाठी पुरून उरणारा देव म्हणजे पांडुरंग. म्हणून भक्तांसाठी पुरून शिल्लक राहणाऱ्या पांडुरंगाचं भक्तीचं तुम्ही ध्यान करा, त्यांच्यामध्ये लीन व्हा, असं संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.